रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग बावीसावा. आम्ही तरी आस जालो टाकुनी उदास, आता कोण भयधरी पुढे मरणाचे हरी. भलते ठाई पडो देह तुरुंगी हा चढो, तुमचे तुम्हा पाशी आम्ही आहो जैसी तैसी. गेले मानामान सुख दुःखांचे खंडन, तुका म्हणे चित्ती नाही वागवित खंती. आम्ही सर्व आशा टाकून संसारविषयी उदास झालो आहोत. हे हरी, आता यापुढे मरणाचे कोण बरे भय धरणार आहे? आमचा देह घोड्यावर बसून ऐश्वर्य भोगो अथवा वाटेल तेथे पडो, आम्हाला त्याची खंत नाही. आम्हाला व्यवहारात सुख मिळो अथवा दुःख मिळो, आम्ही तुमचे दास होऊन तुमच्या जवळच राहू. आमचे मान अपमान आणि सुखदुःखे खंडित झाली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, मी माझ्या चित्तात यासंबंधी मुळीच चिंता करीत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.